पहिलीपासूनच त्रिभाषा सूत्र, marathi इंग्रजीसह तिसरी भाषा अनिवार्य. राज्य शासनाचा शासन निर्णय जारी. विद्यार्थ्यांनी hindi या तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषाही शिकता त्यांना येऊ शकते. hindi शिकण्यासाठी अनिवार्य शब्द मागे तरी तिसरी भाषा शिकवली जाणार. हिंदीऐवजी इतर भाषा शिकायची असेल तर 20हून अधिक विद्यार्थी हवेत. मुख्यमंत्री आणि दादा भुसेंकडून जनतेची फसवणूक. पाशवी बहुमताचं सरकार या राज्याची ओळख पुसल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. marathi अभ्यास केंद्राचे पदाधिकारी दीपक पवार यांचा हल्लाबोल. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बोलवली तातडीची पत्रकार परिषद. सकाळी 11:30 वाजता पत्रकार परिषद. hindi सक्तीच्या मुद्द्यावरती बोलणार का याकडे लक्ष. दोन्ही राष्ट्रवादींच्या मनोमिलनाबाबत शरद पवारांचे पुन्हा संकेत. माळेगाव कारखाना निवडणुकीवरनं व्यक्त नाराजी दीर्घकालीन नाही, शरद पवारांचं बारामतीमध्ये वक्तव्य. खासदार संजय राऊतांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. धुळे विश्रामगृहात सापडलेल्या 1 कोटी 85 लाख रकमेबाबत पत्र. तपासात दिरंगाई होत असल्याचा राऊतांचा आरोप. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपचा मेगा प्लॅन. पुढच्या काही महिन्यामध्ये भाजपमध्ये पक्षप्रवेशांचा धडाका. महाविकास आघाडीत नाराज असलेल्यांना भाजप कळाला लावणार. मुंबईमध्ये आज मनसे आणि ठाकरेंच्या सेनेचं एकत्रित आंदोलन. इंडिगो अंतर्गत येणाऱ्या अजाईल कंपनी विरोधात आंदोलन करणार. पगारवाढीचा करार कामगारांना मान्य नसल्यामुळे कंपनीने करार रद्द केला होता. हवाई कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या मुद्द्यावरती ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्रित येणार. मनसेच्या संदीप धुरींची माहिती. लेबर कमिशनरकडे 3 संघटनांची एकत्रित सुनावणी असल्याचीही प्रतिक्रिया. इंडिगो अंतर्गत येणारी अजाईल कंपनी हवाई कामगारांना देत असलेली 1,500 आणि 2,000 वाढ आम्हाला मान्य नाही, मनसेच्या संदीप धुरींची प्रतिक्रिया. आणि 20,000 रुपये बोनस देण्याची मागणी मान्य होईपर्यंत माघार नाही, धुरींची प्रतिक्रिया. आज मनसेची मुंबई पक्ष कार्यालयामध्ये बैठक. मुंबई शहराध्यक्ष, उपशहराध्यक्ष तसंच मनसेचे नेते बैठकीसाठी उपस्थित असणार. आगामी मुंबई महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती बैठकीचं आयोजन. मुंबईनंतर आता ठाण्यामध्येही शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त झळकले बॅनर्स. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानच्या काही अंतरावरती बॅनर्स लावण्यात आलेत. वाघाचा दरारा बॅनरवर उल्लेख. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील माजी नगरसेवकांची आज बैठक. उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली मातोश्रीवरती बैठकीचं आयोजन. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक होणार. ठाकरेंच्या शिवसेनेचा उद्या 59वा वर्धापन दिन सोहळा. मुंबईतल्या माटुंग्यातल्या षण्मुखानंद सभागृहामध्ये मोठ्या दिमाखात संपन्न होणार वर्धापन दिन सोहळा. उद्धव ठाकरे यांची तोफही धडाडणार. शिवसेना शिंदेच्या वर्धापन दिनाची तयारी अंतिम टप्प्यामध्ये. एकनाथ शिंदेकडनं शिवसेनेच्या वर्धापन दिनाची जबाबदारी मुंबईच्या नेत्यांवर, माजी नगरसेवकांवरती कार्यकर्त्यांना वर्धापन दिनाच्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये भाजपत प्रवेश करणार. सांगलीमध्ये काँग्रेसला मोठा धक्का. जयश्री पाटील माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची नातसून.
मुंबईमध्ये संजय शिरसाट आणि इम्तियाज जलील यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी. जलील यांच्या विरुद्ध सोशल मीडियावरती पोस्ट का टाकतो असं म्हणत चौघांकडनं शिरसाट समर्थकाला मारहाण. पुण्यामध्ये भाजप कामगार आघाडी अध्यक्ष ओंकार कदम विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. महापालिकेच्या आरोग्य विभागातील महिला अधिकाऱ्याची फिर्याद. आषाढी एकादशीसाठी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज देहूतून प्रस्थान. हजारोंच्या संख्येने वारकरी देहूत दाखल व्हायला सुरुवात. दुपारनंतर पालखीचं प्रस्थान होणार. संत तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान आज होणार. तुकोबांचं मंदिर रंगीबेरंगी फुलांनी सजवलं. 340 वर्षात पहिल्यांदाच मंदिराचा कळस सजवला. दुपारी 2च्या सुमारास पालखीचं प्रस्थान होणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तुकोबांच्या देहूतील मंदिराचं दर्शन घेतलं. त्यानंतर पालखी आणि पादुकांचंही दर्शन घेणार. अजित पवारांकडून संत तुकोबांच्या डोंगरावरील मंदिराची पाहणी. देहूजवळील भंडारा डोंगरावरती संत तुकाराम महाराजांचं भव्य मंदिर उभारणार. संत तुकाराम महाराजांचं भंडारा डोंगर हे एक महत्वाचं ठिकाण. तुकोबांच्या पालखी प्रस्थानाच्या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित राहणार. देहूमध्ये तुकोबांच्या पादुकांचं दर्शन घेणार. इंद्रायणी काठी लाखो वारकऱ्यांची गर्दी. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वारकऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने SDRF पथकही तैनात. संत नामदेव महाराजांच्या पालखीचा हिंगोलीमध्ये रिंगण सोहळा. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या रिंगण सोहळ्याची दृश्य ड्रोनच्या माध्यमातून खास माझाच्या प्रेक्षकांसाठी. संत एकनाथ महाराजांच्या पालखीचे चांदीच्या रथातनं पंढरपूरकडे प्रस्थान होणार. यासाठी लोकवर्गणीतनं 120 किलोंचा चांदीचा रथ तयार. पैठणमधून संत एकनाथ महाराजांची पालखी पंढरीसाठी प्रस्थान करणार. चांदीच्या रथातनं निघाली संत एकनाथ महाराजांची पालखी. धवलसिंग मोहिते पाटील यांच्या बलराज अश्वाचं तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी प्रस्थान. गेली 35 ते 40 वर्ष मोहिते पाटील यांचा अश्व जगद्गुरूंच्या पालखी सोहळ्यात रिंगणासाठी धावत असतो. आषाढीपूर्वी 22 जूनला पंढरपूरमध्ये पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत महास्वच्छता अभियान. पंढरपूर शहरामध्ये 22 टीम सफाईसाठी असतील. मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट, प्रदक्षिणा मार्गासह संपूर्ण शहरामध्ये स्वच्छता केली जाणार आहे. पंढरपुरामध्ये यंदा पहिल्यांदाच वारकऱ्यांना 25 ते 30% जास्त वाळवंट मिळणार. त्यामुळे वाळवंटामध्ये गर्दी कमी होण्याची शक्यता आहे. पंढरीच्या वारीतही आता AI दिंडी पाहायला मिळणार आहे. नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरणारी ही दिंडी यंदाच्या वारीचं आकर्षण असेल. केदारनाथमधली हेलिकॉप्टर दुर्घटना. यवतमाळच्या जयस्वाल कुटुंबातील तिघांचं पार्थिव वणीत दाखल. थोड्याच वेळात अंत्यसंस्कार होणार.
मुंबईतल्या पश्चिम रेल्वेच्या मीरा रोडच्या स्टेशनजवळ अलर्ट मोटरमनने वाचवले एका व्यक्तीचे प्राण. स्थानकाजवळ एक व्यक्ती आत्महत्या करण्याच्या उद्देशाने रुळांवरती झोपून होती. यावेळी सतर्क मोटरमनने गाडी थांबवली. छत्रपती संभाजीनगर दरोड्याच्या प्रकरणी नवी माहिती समोर. आरोपी बाळासाहेब इंगोलेला जादूटोणा करून लड्डांच्या घरातील पैशांचं पोतं गायब करायचं होतं. मात्र ही बातमी आसबे नावाच्या आरोपीला समजताच त्याने घरावरती दरोडा टाकला. तपास अधिकाऱ्यांची माहिती. रायगडच्या पेणमधील दुरशेत ग्रामस्थांचं आंदोलन मागे. गावच्या हद्दीत सुरू असलेल्या दगड उत्खनन कारखान्यामुळे रस्त्याची चाळण. प्रशासनाकडून गावकऱ्यांना लेखी स्वरूपामध्ये आश्वासन दिल्यामुळे आंदोलन मागे. पालघरच्या बोईसर MIDC परिसरामध्ये एका टँकरला भीषण आग. आगीचं कारण अस्पष्ट. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रायडर्सची सावंतवाडी वाहतूक पोलिसांची झटापट. एक पोलीस कर्मचारी जखमी आणि चौकशी करून तिघांवरती गुन्हा दाखल. धावत्या बाईकवरती कपलचे अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ व्हायरल. वाहतूक नियमांचं उल्लंघन करत भर दिवसा रस्त्यावरती प्रेमी युगलाचे अश्लील चाळे. सोन्याच्या दुकानातनं दागिने लंपास करणारी महिलांची टोळी जेरबंद. बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. गोंदियामध्ये रेतीचे अवैध उत्खनन करणाऱ्या 5 टिप्पर चालक आणि मालकांवरती गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखा आणि दवनीवाडा पोलिसांची कारवाई. 5 टिप्परसह 23 ब्रास रेती साठाही कारवाईसाठी जप्त. भिवंडी कल्याण मार्गावरती कंटेनर उलटल्याने अपघात. चालकाचा जागीच मृत्यू. काही काळ रस्त्यावरती वाहतूक कोंडी. भरधाव कंटेनरची दुभाजक तोडून टँकरला धडक. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावरती मुळेगाव तांडा परिसरातला हा प्रकार. ठाण्यामध्ये वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस. सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात. साचलेल्या पाण्यामुळे वाहतुकीला अडथळा. मुंबईतला पवई तलाव ओव्हरफ्लो. गेल्या 2 दिवसात सततच्या पावसामुळे तलाव भरला. सध्या तलावातील पाण्याची पातळी 195.1 फूट इतकी. वसई विरार शहरामध्ये काल रात्रभर पावसाच्या जोरदार सरी. शहराच्या अनेक सखल भागामध्ये मुख्य रस्त्यांवरती सुद्धा पाणी. नालासोपारा पूर्वेकडील गालानगर रोडवरती पाणी साचलं. जूनच्या पहिल्या 15 दिवसामध्ये नोंदवलेली पावसाची तूट दुसऱ्या पंधरवड्यामध्ये भरून निघणार. जूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा खासगी हवामान अभ्यासकांचा अंदाज. पावसाळ्यात रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे नागरिकांसह वाहन चालकांना मनस्ताप. पालिकेच्या अर्धवट कामांमुळे मुंबईकरांना खड्ड्यांचा ताप. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट. जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. मच्छीमारांनी समुद्रकिनारी न जाण्याचं आवाहन. भंडाऱ्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे जिल्ह्यात अनेक भागात मुसळधार. रायगडच्या अलिबाग पेण मुरुडमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात. कालपासून विश्रांती घेतलेल्या पावसाची पुन्हा दमदार हजेरी.
नागपुरामध्ये रस्त्याच्या कामात कुचराई करणाऱ्या 3 कंत्राटदारांना 1 कोटींचा दंड. विविध कामांसाठी खोदलेला खड्डा 31 मेपर्यंत न बुजवल्यामुळे कारवाई. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी लागणाऱ्या जमिनींच्या भाडेपट्टी करारावरील मुद्रांक शुल्कामध्ये सवलत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांचं कमिशन मागच्या 8 महिन्यांपासून थकीत. याबाबत केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला जाईल. स्वस्त धान्य दुकानदार संघाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं आश्वासन. मुंबईमध्ये मेट्रो 1च्या 8 फेऱ्या वाढवल्या. दिवसाला आता 444 ऐवजी 452 फेऱ्या. संध्याकाळच्या वेळेमध्ये गर्दीच्या अनुषंगाने फेऱ्या वाढवल्या. मुंबईमध्ये मध्य आणि पश्चिम रेल्वेने तिकिटाविना प्रवाशांना रोखण्यासाठी कंबर कसली. पश्चिम रेल्वेवरती 2.5 लाख रुपये दंड वसूल आणि मध्य रेल्वेच्या तपासणी मोहिमेमध्ये 195 विना तिकीट प्रवाशांची धरपकड. रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये मोठा बदल. वेटिंग लिस्टवरती आता 25% मर्यादा. रेल्वे प्रशासनाकडून अलीकडेच तात्काळ तिकीट बुकिंगसाठी 1 जुलैपासून आधार नंबरही अपडेट करणं अनिवार्य. रॅगिंग विरोधात यंत्रणा वाढवण्याचे UGCचे महाविद्यालयांना निर्देश. रॅगिंग विरोधात नियमावलीच्या अंमलबजावणीकडे देशातल्या 89 शैक्षणिक संस्थांनी दुर्लक्ष केल्याचं समोर. वाशिम जिल्हा परिषद शाळेत पहिल्याच दिवशी धडे गिरवायला सुरुवात. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तक मिळणार. अमरनाथ यात्रा 3 जुलैपासून सुरू. 52 दिवसांच्या या यात्रेदरम्यान सुरक्षेच्या विविध उपाययोजनांबरोबरच संपूर्ण यात्रा मार्गावरती ड्रोनला बंदी असेल. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प आणि पंतप्रधान मोदींची 35 मिनिटं फोनवरनं चर्चा. पाकिस्तानच्या गोळीला भारताचं गोळीनेच उत्तर असेल, मोदींकडनं स्पष्ट. ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरूच, मोदींनी ट्रम्प यांना फोनवरनं माहिती दिली. तर दहशतवाद विरोधामध्ये भारताची लढाई सुरूच, मोदींकडनं स्पष्ट. पंतप्रधान मोदींचं डोनाल्ड ट्रम्प यांना भेटीसाठी आमंत्रण. भारत दौऱ्यावरती येण्यासाठी उत्सुक, ट्रम्प यांचं मोदींना उत्तर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांच्यात आज बैठक. व्हाईट हाऊसमध्ये लंच दरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये बैठक होणार. G7 शिखर परिषदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अनेक जागतिक नेत्यांची भेट. विविध जागतिक मुद्द्यांवरती द्विपक्षीय सहकार्य आणि रणनीती वाढवण्यावर चर्चा. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी आणि मोदींमध्ये द्विपक्षीय बैठक. भारत आणि कॅनडामध्ये उच्चायुक्तांना पुन्हा नियुक्त करण्यासाठी करार. दहशतवादी निज्जर हत्याकांडानंतर दोन्ही देशांनी प्रत्येकी 6 राजदूतांना देशातून काढून टाकलं होतं. G7 समिटमधला इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांचा एक व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओत मॅक्रॉन मेलोनींना काहीतरी बोलताना दिसले. त्यानंतर मेलोनी यांनी आश्चर्याने मॅक्रॉन यांच्याकडे पाहिलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 20 जूनला बिहार आणि ओडिशाचा दौरा करणार. ओडिशात भाजप सरकारच्या ओडिशा व्हिजन 2036च्या दस्तऐवजाचं प्रकाशन करणार. इराण इस्रायल युद्धाचा 6वा दिवस. इराणचे सर्वेसर्वा खामेनेई यांच्याकडनं युद्धाची अधिकृत घोषणा. इस्रायलकडनं इराणचे 12 क्षेपणास्त्र तळ उद्ध्वस्त.